हाय, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Shree collection मध्ये. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप मराठी दिवसाच्या शुभेच्छा. संक्रांत येते, संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. नवीन वर्षाचा हा पहिला सण आहे मैत्रिणींनो. सो आपण सगळेजण हेअर कलर वेअर करतो, त्या दिवशी ब्लॅक कलर वेअर करतो. तर काठपदर काठपदर काहीतरी ताई डिझायनर आण, काहीतरी वेगळं आण. तर सो मी आज तुमच्यासाठी काहीतरी वेगळं असं डिझायनर पीस घेऊन आलेली आहे. पण मला काठपदर सेल करायला खूप आवडतं. नाईन्टी नाईन पर्सेंट आपल्या शॉपमध्ये हे काठपदरच जास्त सेल होतं. बट तरी बऱ्याच जणींचा हट्टास असतो की ताई काहीतरी वेगळं आण. कॉलेजच्या मैत्रिणी असतात माझ्या, त्यांना असं पाहि- पाहिजे असतं की ताई डिझायनर काहीतरी आण, अं, काहीतरी ब्रायडल लुक देणारं या वेगळं लुक देणारं असं. सो छानपैकी अशी ट्रेडिशनल साडी मी घेऊन आलेली, पार्टीवेअर साडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली. छान अशी स्टोन आहे त्याच्यावरती, पाहू शकतात तुम्ही. खूप सुंदर पाहू शकतात तुम्ही, असे सुंदर असे राऊंड असे असे याच्यावरती डायमंड्स आहेत. पदरावरती पूर्ण ऑल ओव्हर असे असे छोटे छोटे डायमंड्स वर्क आहे. पूर्ण साडीवरती वर्क आहे. खूप सुंदर आहे, लाईट वेटेड आहे, डिझायनर साडी आहे, काहीतरी वेगळं, अगदी लाईट वेटेड आहे. पाहू शकता तुम्ही, हे पहा. आपण जे वेअर करू तशी साडी बॉडी शेप घेते, इतका सुंदर कलर आहे. हेअर कलर हा आपण संक्रांतीला घालतो, सो खूप सुंदर कलर आहे मैत्रिणींनो आणि काहीतरी असं वेगळं आहे. हा फर्स्ट कलर आहे हेअर कलर. सेकंड कलर आपण बघूया, नेव्ही ब्लू कलर आहे, खूप सुंदर आहे. जसं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतोय तसं ॲज it is colour आहे. अगदी लाईट वेटेड साड्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, याची घडी पहा किती सुंदर आहे. असं फुगणारे वगैरे काहीच नाहीये, खूप छान आहे. जसा कॅमेऱ्यात दिसतोय ॲज it is तसाच कलर आहे. याला छान असं हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर वर्क आहे. असं नाजूकसं आहे, असं बटबटीत वगैरे नाही, काहीतरी वेगळं असं छान आहे. नेक्स्ट कलर आपण बघूया, मरून कलर, वाव कलर आहे मैत्रिणींनो. सो आपण बघूया, एखाद्या नवरीला जर डिझायनर पीस हवा असेल तर तुम्ही या साडीकडे वळू शकता. खूप सुंदर साडी आहे, हे पहा किती छान स्टोन आहे त्याच्यावरती, खूप सुंदर आहे. विंग पण छान आहे, अगदी लाईट वेटेड आहे. हा थर्ड कलर दाखवला मी तुम्हाला, येल्लो कलर, वाव कलर आहे, हे पाहू शकता तुम्ही. जर अ, हळदीला घालायचा असेल या कुठेतरी पार्टीवर काहीतरी वेगळा कलर हवा असेल तर हळदी कलर खूप सुंदर कलर आहे मैत्रिणींनो. हा अतिशय लाईट वेटेड आहे. हे सिल्क आहे, सिल्क वरती ही प्रिंट आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी दाखवते, हे पहा, हे सिल्क मटेरियल आहे, खूप सुंदर मटेरियल आहे. हे पहा, सिल्क मटेरियल आणि छान अशी याला विंग आहे. हा पदर आहे याचा. असे हे चार कलर आहेत, खूप सुंदर कलर आहेत. तुम्ही याच्यापैकी कुठलेही कलर तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही नक्की आवर्जून माझ्या पेजला मेसेज करा, या मला तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज करू शकता, या माझा नंबर मेन्शन आहे, माझ्या नंबरला सुद्धा कॉल करू शकता आणि तुमची ऑर्डर नक्की कन्फर्म करा. यापैकी तुम्हाला कुठलीही साड्या आवडल्या असतील तर तुम्ही नक्की नक्की ऑर्डर करा. सुंदर साड्या आहेत, सो अजिबात मिस करू नका.
So डिझायनरमध्ये हे आणलेले आहेत. अजून बरेच काही पॅटर्न आलेले आहेत. आपण रोज तुमच्यासोबत नवीन ब्लॉग्स बनवतो. तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडते असतील तर प्लीज प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा अँड मोर मोर शेअर करा मैत्रिणींनो. आणि मला नक्की सांगा की तुम्हाला हे आजचे कलेक्शन कसं वाटतंय. सो छान साडी आहे, अजिबात मिस करू नका. आणि तुम्हाला तुम्हाला कुठलाही कलर आवडला असेल, ब्लॅक कलर क्वांटिटीमध्ये आहे. सो तुम्ही कितीही पीस तुमचे ऑर्डर करू शकता. सुंदर आहे आणि मेन म्हणजे रिझनेबल रेटमध्ये. सो नक्की नक्की संक्रांतीसाठी हेअर कलर तुम्हाला ब्लॅक कलर घ्यायचा असेल, डिझायनर पीसमध्ये जायचं असेल तर हा हे ही साडी तुम्ही अजिबात मिस करू नका. इतकी सुंदर साडी आहे. सो नक्की एकदा आपल्या श्री कलेक्शनला व्हिजिट करा. डिझायनर, बांबू सिल्क, काठपदर झालं, अ, येवला पैठणी झालं, डेली वेअरच्या झालं, अ, धर्मावरम झाली, कांजीवरम झाली, आपल्याकडे ऑल टाईपच्या साड्या आहेत. खूप सुंदर आहे, काहीतरी वेगळ्या साड्यांचं कलेक्शन असतं. सो नक्की आपल्या आपल्या एकदा श्री कलेक्शनला व्हिजिट करा आणि तुमचं तुम्हाला जी साडी आवडेल ती तुम्ही नक्की तुम ऑर्डर करा आणि रिझनेबल रेट. सो नक्की तुम्ही तुमची ऑर्डर कन्फर्म करा आणि मला कुठेही एनी टाइम मेसेज करा, कॉल करा आणि तुम्हाला जे आवडेल ती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. अं, आपल्याकडे सीओडी अवेलेबल नाही आहे मैत्रिणींनो. तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी नाही करू शकत. तुम्ही मला जीपे या फोनपे कुठेही ट्रान्झॅक्शन करू शकता. So thank you, thanks for watching. Har Har Mahadev.